बघा नवाल नवाल बघा नवाल हो का, मुदाम चिडावल्यावाने करतय हो का. नवाल नवाल बघायसाठी सगळ्यांना मी टाकलंय हो का.
टिक टॉक
आहे का आहे का नवाल हाय हा भावा बहिणीनं ही मुदाम चिडावताय मोहरा येऊन हा, येड्यात जमा करताय येड्यात हो का हो का
टॉक टिक टॉक
हो का जिपारड्या सोडताय मोकळं आणि मुदाम येड्यावानी आहे ना आपल्या समोर आहे ना शायनिंग हाणतय.
टॉक टॉक
आणि मला म्हणती म्हातारपणात हिला चळ भरलाय नटायचा.
टिक टॉक
तो का हाय का हो का. आणि मुदाम चिडावल्यावानी परातीच्या पराती भातन कालवणन खाती या भाकरी चार चार चपात्या.
टॉक टिक टॉक.
बघा आता ही हो का भाऊ बहिणीनं मला हो का याचा हसाय बी येतोय आणि त्याचा राग बी येतोय, काय करू. मुदामच करते मला तर असं वाटतंय तिच्या आहे ना मनात आहे ना काहीतरी आहे, नेमकं तिच्या मनात काहीतरी चाललंय या. तेव्हा आणि त्या दिवाणवर सोफ्यावर मुदाम आहे ना आहे ना आपण बसलो ना की आपल्या पुढे येऊन असं चिडावल्यावाने करायचं. ही असली शाळा लावली ह्या बाईनी. आणि तुम्ही म्हणता पूनम ताई तिला समजून घ्या, काय बहिणी म्हणतात पूनम ताई तिला हाकलून द्यावं. हो आता काय बोलायचं ही काय बोलायचं. तो का सोडल्या झिपऱ्या मोकळ्या नटतय तो एक टिपा टिपाडावानी एक एक मांडी बॉयलर कोंबडी असती का ती सुद्धा कमी आहे. तो का चिडावताय मुदा मोर असं हे करून तो का आहे का. आणि दात काढताय आपण गेलं का नाही त्याच्याकडे ही होऊन रागाने की दात काढताय <laughs> असं करतय. त्योक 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 बघा. फक्त आता आपण आपल्याला असं चिडवल्यावर आपल्याला राग आला का नाही ना, आपण जर गेलो का नाही धावत पळत हिच्याकडे की मग आहे ना दात काढतय <laughs> म्हणजे आपल्याला पण हसवा हसावत या. मोड बाय आमची खाट मोड, तो का आता खाटव पसारलं आहे का. क्विंटलचं पोत आडवं बांधलंय पोटाला असं दिसतंय तो का ढेर त्या काय का आडवं पडलंय उतान आहे का त्यो दिसतंय का क्विंटलचं पोत. कसं काय करायचं सांगा आता तुम्ही. क्विंटल सुद्धा कमी पडेल माझं चुकाचं चिकाचं बघूल आहे का तेवढं तर ती ढेर कांडच आहे चिकाच्या बघुल्या एवढं. कसं करायचं सांगा तुम्ही. आणि ते आवराना बी कोणाला जित्राब आवरा रे कुणीतरी या जित्राबाला आवरा.